शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी संतोष हौशीराम पोखरे, मुक्काम पोस्ट गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मी गेल्या वर्षी Ardour Seedsची विजय ही व्हरायटी लावलेली होती आणि व्हरायटीचा ज्या पद्धतीने कंपनीने सांगितलं बा वेल्टिंग येत नाही, कुठल्या रोगाला लवकर बळी पडत नाही, तर कंपनी खरोखर म्हणजे सांगितल्याप्रमाणे वाहनांना पण साथ दिली आणि उत्पन्न पण आम्हाला चांगलं भेटलं त्यापासून. आणि व्यापाऱ्यांनी पण माल की बुवा असा पडला नाही का व्यापाऱ्यांना म्हणजे सांगितलं आपण का विजय व्हरायटी आहे का व्यापाऱ्यांनी लगेच तो चॉईस करून घेऊन गेलेले आहे. आणि गेल्या वर्षी जानेवारीमध्ये 10 जानेवारीला मी लागवड ह्या शेतामध्ये केली होती आणि सरासरी वजन 6 ते 7 किलो या प्रमाणात आलेलं होतं आणि एकरी साधारणपणे 26 ते 27 टनापर्यंत ॲव्हरेज भेटलं होतं मला. आणि विजय हा वाण आहे तर तो थंडीमध्येच चालला जातो जास्त आणि जो विराट आहे तो उन्हाळ्यामध्ये त्याची लागवड केली जाते, पण विजय हा थंडीला चांगला प्रतिकूल साथ दिली त्याने. आणि थंडीमध्ये जी वेल्टिंग येत असती तर ती वेल्टिंग टेम्परेचर कमी जास्त झाल्यानंतर वेल्टिंग येते, तो प्रकार कमी प्रमाणात आम्हाला जाणवला होता. व्हरायटी थंडीमध्ये जर लावायची असेल तर सर्वोत्तम पर्याय आहे विजय व्हरायटी. उन्हाळ्यामध्ये जर लावायची असेल तर मग विराटचं पण चांगलं उत्पादन भेटतं. धन्यवाद.